या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. आत्ताच्या या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी थेट आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख या ठिकाणची ही घटना आहे. के.जी. कुलकर्णी यांच्या घराला भीषण आग लागलेली आहे. जुन्या घराला आग लागलेली आहे. थेट बातमी आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. वडगाव लाख तुळजापूर तालुक्यातील या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख या ठिकाणच्या के.जी. कुलकर्णी, ॲडव्होकेट के.जी. कुलकर्णी यांच्या जुन्या घराला भीषण आग लागलेली आहे. सुदैवानं या घरामध्ये कोणी राहत नसल्यामुळं मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र घरामधल्या साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी थेट टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी. मोठी घटना तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख या ठिकाणी जुन्या वाड्याला भीषण आग लागलेली आहे. हे जुनं घर असल्यामुळं या ठिकाणी कोणी राहत नव्हतं, त्यामुळं मोठा अनर्थ टळलेला आहे. नागरिकांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही घटना 6 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारामध्ये घडलेली आहे. घटनास्थळी अग्निशमन विभागाची गाडी पोहोचलेली आहे. थेट दृश्य. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. आत्ता सबस्क्राईब करा. वेगळे विषय, वेगळ्या घटना तात्काळ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं चॅनल आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. थेट दृश्य TODAY SAMACHARच्या प्रेक्षकांना आम्ही दाखवतोय. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख या ठिकाणी एका जुन्या घराला आग लागलेली आहे. मोठी घटना.
आता लय मोठा आहे हे करा. कशी अग्निशामक करते काय यावंच लागतंय. आता बघा काय रे यावंच लागतंय बघायला. पुढे पुढे जाऊ पुढे काय मग.
आता म्हणतोय पण असतो बस की ही आग्या पण तसंच आणि तो पण.
हा, मध्ये लय आर आलं. दोघं
मेंबर आमचं पण काढा, आम्हाला पण फेमस करा.
इकडे बातमी दिसते.
अरे आता डोसक्यावर बसतो काय ग, बस की.
चौकटीत आर आहेच बा. लांबून बोलली चौकटीत आर दिसायला लागला. चौकटीत आर आहे का नाही?